नमस्कार, आपण पाहताय की थोड्याच वेळाखाली जे मी माझ्या चॅनलच्या माध्यमातून मी अपडेट केलं होतं की मला वाटते हे जे सोनपेठ ते शिरसाळा जे सोनखेडचा जे रस्ता आहे, पूल आहे, त्या पुलाला जवळपास जास्त काही नाही, 4 बोटच कमी होते त्याच्यावरून पाणी जाण्यासाठी. त्यावेळेस मी हे पहिलं अपडेट केलं होतं. तर आता तर तुम्ही पाहू शकता की पूर्ण ह्या पुलावरून पाणी जात आहे. तर ह्या सोनपेठ शहरातून व शिरसाळ्याहून कोणी येणारे जे प्रवासी असतील त्यांनी आता प्रवास थांबावा. आजचा प्रवास उद्या करता येईल, पण असा जीव धोक्यात घेऊन प्रवास कदापि करू नये. जे की सोनपेठ शहरातील जे संस्था असतील, शाळा असतील, त्या शाळेतील जे विद्यार्थी सोनखेडमध्ये जे येणारे असतील, खेड्यापाड्याचे इकडे जाणारे असतील, तर त्यांना पण आहे ना त्या शाळेतील मुख्याध्यापकांनी सांगावं आणि त्या विद्यार्थ्यांना शाळेतच थांबून घेण्याची सोय करावी. मी असं तुम्हाला सांगू इच्छितो की जे प्रवास आपला धोक्यात घालून कदापि प्रवास करू नये, जेणेकरून की आज सोनपेठ शहरामध्ये सोमवारचा बाजार असते, कोणी बाजार करायला गेले असतील तर त्यांनी आहे ना इथं जीव धोक्यात घेऊन या पुलावरून प्रवास करू नये.
हे आपले
असं मी तुम्हाला सांगू इच्छितो की मी महादेव नरोटे, आपण पाहत आहे महाराष्ट्र न्यूज.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
दाजीने पुन्हा बोलता. धन्यवाद.